तुम्ही बार्शीच्या हो.
बार्शी.
आम्ही लातूरचा हो. बरं बरं. का काय आपल्याकडं?
दालचा राईस, दालचा राईस शिरा फ्री आपल्याकडे.
हा, दालचा राईसवर शिरा फ्री.
पायनॅपल शिरा फ्री.
हा, किती रुपयाला आता ही दालचा राईस?
30 रुपयाला दालचा.
30 रुपयाला. बया, रोज खाता का? रोज खाता. कसं आहे क्वालिटी?
चांगलं आहे.
हा.
चांगलं आहे.
एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हा, अवघ म्हणला व्हिडिओ पुरतं. एक नंबर.
एक नंबर आहे.
बरं बरं. कुठं पायनॅपल शिरा दिसणार?
पायनॅपल शिरा लागतो. पायनॅपल शिरा डब्यात आहे.
हा.
डब्यामध्ये.
डब्यामध्ये.
हो.
बरं बरं.
एक पायनॅपल शिरा आहे.
दालचा राईस खाल्ल्यावर देतो का?
हो, हे पायनॅपल शिरा.
हा.
एक पहिला एवढा पायनॅपल, एक शिरा फ्री.
बरं बरं. किती रुपयाला प्लेट आहे आता ही?
30 रुपयाला प्लेट आहे.
30 रुपयाला.
30 रुपयाला.
बरं बरं. कुठं खायचं असल्यावर कुठे यावं लागेल?
रहाटणी फाटा.
हा, नाव काय?
बुकिंग.
अस्सल सोलापुरी.
दालचा राईस.
बर.
हो, अस्सल सोलापूर दालचा राईस.
शिरा बरंच देऊ लागला बुवा.
हो, शिरा फ्री मध्ये अशीच ऑफर आहे आपल्याकडे.
लोक शिरा 20-25 रुपयाला दुसरं प्लेट देतात.
नाही, आपण आपल्याकडे फ्री मध्ये.
फ्री मध्ये.
ऑफर मध्ये आहे.
हा.
हो.
बाबा बाबा.
फक्त 30 रुपयामध्ये शिरा.
बरं.
दालच्या राईसवर एक प्लेटवर शिरा फ्री.
हा, आता किती सकाळपासून किती विकलो?
सकाळपासून 15 किलो.
15 किलो गेलं.
हो.
किती वेळ लावता?
1-2 तास, 2.5 तास.
हा.
हो.
सकाळी कितला लावता?
सकाळी 6ला.
6ला.
6 ते 12.
बर, आणि रात्री?
रात्री नाही, फक्त सकाळी.
फक्त सकाळी.
हो.
खातो दो प्लेट. अरे बापरे, संडास वगैरे बसवाल काय? मी रहाटणी फाट्याला आलो होतो आणि इथे अस्सल सोलापूर आहे. आपला सोलापूरचा माणूस आहे. दालच्या राईसवर शिरा फ्री देऊ आहे. कोण देते का बघा, जगात कुठंच नाही. इथे रहाटणी फाट्याला आहे शिरा फ्री. हा? हा. आधी दालचा राईस खायचं आणि पुन्हा शिरा खायचं. हा, पोट भरून अनलिमिटेड डाळ, जेवढी खायची तेवढी खावा. गटबंड्या डाळ आहे. हा का ना बाया?
एक नंबर.
एक नंबर. नाद करते काय?
एकदा अवश्य भेट घ्या आपल्या इथे.
यावंच लागतंय रहाटणी फाट्याला. हा, सोलापूरचा माणूस आहे, आपल्या मराठवाड्यातला माणूस आहे, लांबचा बी नाही. अरे वाघ, नुसती गडबंड्या डाळ वाढणार वा. हो का? नुसती पंगत बसल्याने लोक येऊन लय आता डाळ चालणार. अरे किती खातो धंदा?
तरी होता आपला 3-4 हजार रुपये होतो.
दिवसाचे मागे पडतात का?
हो, पडतात ना.
बाबा बा, मग महिना किती झाले? 90,000, 1 लाख झाले.
हो.
हा.
एक मिनिट.
एकटेच असता का?
हो, एकटे, सगळे एकटे.
नाव काय म्हणलं तुमचं?
विनोद इंगळे.
हा, विनोद. बर बर बर. आणि नुसते गिराय का बाबा?
फुल गिराईक आपलं.
फुल गिराय काय? काहीच कमी नाही.
कमीच नाही.
हा, डाळ बी गटबंडे आहे.
फुल करा, डाळ दालचे एक नंबर.
हा लगे निलंगा राईस नाही का?
निलंगा राईस आहे. निलंगा राईस शेजारी माझ्या.
शेजारी आहे. तुमचंच आहे का?
हो, आपल्या मित्राचं.
मित्राचंच आहे. बरोबर. एकान दालचा आणि एकान निलंगा राईस.
एक
ते बी आपलं सोलापूरचं आहे का?
आपलं सोलापूरचे ते पण.
बर बर.
सोलापूरचं आहे ते.
डबल अनलिमिटेड आहे का डाळ?
नाही, अनलिमिटेड डाळ.
हा.
अनलिमिटेड डाळ आहे.
बर बर, गडबंडे डाळ दिसलंय बा. हो भैया, कैसा आहे? चांगले क्वालिटी आहे? चांगला आहे. बाबा बाबा, नुसती गर्दी दिसलेले. नाश्त्याला बरं आहे. किती रुपयाला म्हणलं?
30 रुपये.
30 रुपयाला?
हो.
शिरा आणि दालचा.
दालचा आणि शिरा 30 रुपये मध्ये.
बाबा बाबा, एवढं स्वस्त नाव कोण आहे?
स्वस्तामध्ये सगळे परवडणार आहे.
तर तुम्हाला कसं परवडते एवढं स्वस्त?
आम्हाला नाही परवडलं तरी चालेल, पण गिऱ्हाईकाला परवडलं पाहिजे.
अरे बापरे, अरे वाघ, याला म्हणतात मराठवाड्याचा वाघ.
हो.
हे. मग सोलापूरहून आलेल्या लोकांसाठी काय आहे का?
आहे ना.
कमी मध्ये?
कमी मध्ये नाही, 30 रुपये मध्ये.
30 रुपये मध्ये?
पहिलेच कमी आहे आधी.
हा.
30 रुपये.
त्यांना शिरा जरा जास्त देता का?
शिरा एकच वाटी येते.
हा.
हो.
आपल्या सोलापूरचा असल्यावर?
फ्री मध्ये.
फ्री मध्ये.
जास्त खावं.
जास्त हवा.
हो.
अरे वाघ.
हे घ्या.
बिसलरीचं पाणी देता का प्यायला?
तुम्ही घेता राईस तुम्ही आता.
मी खाऊ?
हा.
बर बर, शिरा द्या मला.
शिरा देतो ना.
हा, उगा राईसवर बागत नाही माझं, मला शिरा लागते.
शिरा किती पाहिजे तेवढा खावा.
हा. हो भैया, रोज खाता का?
रोज खातो रोज.
कसं आहे?
क्वालिटी आणि क्वांटिटी.
क्वालिटी आणि क्वांटिटी.
यावंच लागते रहाटणी फाट्याला.
हा.
यावंच लागते रहाटणी फाट्याला.
अरे वाघ, सोलापूरचा वाघ आहे.
सोलापुरी दालचा राईस.
हा.
नाव दाखवा सोलापूर.
सोलापुरे, अस्सल सोलापुरे दालचा राईस, आपल्या सोलापूरचा माणूस आहे. शिरा द्या हो.
हा, देतो ना.
कॉम्प्लिमेंटरी शिरा द्या.
एक शिरा तुमचा.
दालच्या राईसवर हो काही शिरा फ्री आहे.
दालच्या राईसवर एक शिरा फ्री.
हा, सोलापूरचा माणूस आहे आपल्या. हा. हा, सकाळी किती जाते निलंगा राईस?
दालचा आपले 20-30 किलो जातो.
20-30 किलो सकाळच्या टायमिंग मध्ये?
सकाळच्या टायमिंग मध्ये.
बापरे, आणि किती वेळ लागते बनवायला?
बनवायला 2 तास लागतो.
2 तास. इथंच बनवता का घरी?
घरी बनवतो.
घरी काय गाडी आहे का?
बनवून इकडे आणतो. हो, गाडीवर आणतो.
बर बर, बघू जरा क्वालिटी कशी आहे ते उघडून दाखवा जरा. कलर मारला का काय?
कलर मारलेला.
हं. भारी आहे की मग. इथं आपल्या सोबत काही कस्टमर आहेत. कसा आहे बाया निलंगा राईस?
दालचा राईस आहे.
दालचा राईस कसा आहे?
दालचा राईस एक नंबर.
कसा आहे दालचा राईस? नंबर एक. हा हा हा? शिरा खायला आलो.
शिरा खायला आले ते.
हा, दालचा राईस घेतल्यावर शिरा फ्री आहे हो.
दालचा राईस घेतला.
हा.
किती देऊ? दोन देऊ?
शिरा शिरा द्या हो.
हा, देतो ना.
कॉम्प्लिमेंटरी शिरा द्या.
एक शिरा तुमचा.
दालच्या राईसवर हो काही शिरा फ्री आहे.
दालच्या राईसवर एक शिरा फ्री.
हा.
सोलापूरचा माणूस आहे आपल्या. हा. हा, सकाळी किती जाते निलंगा राईस?
आपलं 20-30 किलो जातो.
20-30 किलो सकाळच्या टायमिंग मध्ये?
सकाळच्या टायमिंगमध्ये.
बापरे. आणि किती वेळ लागते बनवायला?
बनवायला 2 तास लागतो.
2 तास. इथंच बनवता का घरी?
घरी बनवतो.
घरी काय गाडी आहे का?
बनवून इकडे आणतो. हो, गाडीवर आणतो.
बरं बरं, बघू जरा क्वालिटी कशी आहे ते उघडून दाखवा जरा. अबा बाबा, कलर मारला का काय?
कलर मारलेला.
हं.
हो.
भारी आहे की मग. इथं आपल्या सोबत काही कस्टमर आहेत. कसा बाय निलंगा राईस?
दालचा राईस.
दालचा राईस कसा आहे?
दालचा राईस एक नंबर.
कसा आहे दालचा राईस? नंबर एक. हा हा काय? शिरा खायला आलो.
शिरा खायला आले ते.
हा, दालचा राईस घेतल्यावर शिरा फ्री आहे हो.
दालचा राईस घेतल्यावर किती दोन देऊ?
हा. शिरा.
किती?